तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही चोटीलावरून, कारण चोटीलाला आमचं जरा दर्शन खूपच लेट झालं आणि यांचे धर्मगुरू भेटलेले, त्यांची भेटीगाठी झाली, एक छोटीशी पूजा झाली, त्यामुळे आम्हाला इथे पोचायला खूप उशीर झाला आणि आमचा टायर पंक्चर झालेला, त्याच्यात पण आमचा जरा पाऊण तास गेला बदलण्यात. तर आता आम्ही आलो आहे श्री कष्टभजन देव हनुमानाचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे, बाजूला स्वामीनारायणाचं पण मंदिर आहे. तर बघू शकतात तुम्ही, मी आता आत आलेलो आहे. बघू शकतात किती जबरदस्त मंदिर आहे, तुम्ही बघा, हे बघा केवढं सुपर्ब मंदिर आहे. तर आता मी त्या तिकडे आलेलो आहे. तर इथेही मला एका सर्टन एरियापर्यंतच मला व्हिडिओ काढण्यात भेटणार आहे, त्याच्यानंतर मी परत मोबाईल आत घेऊन जाऊ नाही शकत. बघू शकतात खूपच सुंदर मंदिर आहे, काय मंदिर आहे, एवढं जबरदस्त मंदिर आहे. आणि बघा कसा गेट आहे याचा, महाद्वार एवढा सुंदर आहे, त्याचा ॲम्बियन्स बघा केवढं सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे मंदिर आहे समोर, हे मंदिर आहे. तर त्याचं भोजनालय तुम्हाला दाखवतो केवढं मोठं आहे. ते जे समोर आहे ते मंदिर आहे आणि त्याचं भोजनालय बघा केवढं सुंदर बनवली आहे ही इमारत, बघू शकतात. आता मी तुम्हाला त्याचं भोजनालय दाखवतो केवढं सुंदर आहे बघा. हे समोरची जी इमारत आहे हे बघा, त्याच्यावर लिहिलं आहे भोजनालय म्हणून. हे जे भोजनालय आहे हे मंदिर आहे आणि हे त्यांचं आलेल्या भाविकांसाठी राहण्यासाठी जागा आहे. बघू शकतात मंदिराला आज 1 तारीख असल्या कारणाने केवढी मोठी गर्दी आहे, केवढा सुंदर परिसर आहे, जबरदस्त आहे हे. खूप खूपच मला आवडलेलं ठिकाण आहे. जेवढ्या ठिकाण बघितलं त्यापैकी हेच सर्वात सुंदर ठिकाण मला वाटलं. बघू शकतात मोठी हनुमानाची मूर्तीही आहे आणि हे मुख्य मंदिर आहे. खूप गर्दी आहे आणि आत मला अलाउड नाही आहे कॅमेरा नेण्यासाठी. आणि संजय भाई पण एक्सायटेड आहे आणि हा लोवेश आहे. आणि लोवेश बघू शकतात तुम्ही, खूपच सुंदर परिसर आहे. आत्तापर्यंत जेवढी मंदिरं बघितली त्यात सगळ्यात चांगलं मंदिर जर असेल कोणतं तर हेच होतं. म्हणजे मी द्वारकेला गेलो, सगळीकडे गेलो, पण सर्वात जर सुंदर काही असेल तर बस हेच मंदिर. बघू शकतात, मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण फिरवून दाखवतो. हे मंदिर आहे, याचे काही फोटो मी काढीन नंतर, स्टील फोटो.
जबरदस्त आहे बघा, काय मंदिर आहे सुंदर. हे भोजनालय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हाफ पॅन्टवर आहे, तर मी मंदिरात जाऊ पण नाही शकत आणि मी जरी गेलो तरी मी आत व्हिडिओ शूटिंग करू नाही शकत. तर काही जागेवरून मला फोटो काढायला बाहेरूनच भेटतो आहे का ते मी बघतो आणि त्या हिशोबाने मी फोटो काढतो. ओके, इकडनं चान्स आहे. अच्छा, तर मंदिरात अभिषेक चालू आहे. थोड्या वेळाने मंदिर उघडं होणार आहे त्याकरता. बघू शकतात मित्रांनो, ही मंदिराची बॅक साईड आहे, केवढी सुंदर आहे बघा. समोरचं हे ती जी भोजनालयाची इमारत आहे तीही बघा केवढी सुंदर दिसते आहे, जबरदस्त आहे. वन ऑफ the best मंदिर. आजपर्यंत मी जेवढा गुजरातची कवरिंग केली आहे त्यात हे सगळ्यात सुंदर मंदिर मी बघितलं आहे. याच्या समोर एक स्वामीनारायणाचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार नाही कारण ते मंदिर वेळेच्या अभावी बंद झालेलं आहे. इकडे छोटी मोठी मंदिर आहेत, हे गार्डन आहे आणि समोर तुम्ही बघू शकता पवनपुत्र हनुमानाची केवढी मोठी मूर्ती आहे ती, जबरदस्त एकदम. आता तिकडे पण आम्ही जाणार आहे, तिकडनं फोटो काढणार आहे. तो तर परिसर अजूनच सुंदर आहे, बघू शकता ते गार्डन. आणि रात्री पोचलो, बहुतेक हे हनुमानाचीच इच्छा असावी की आम्ही इथे रात्री पोचावं, कारण जी रोषणाई आहे या मंदिराच्या आसपासची ती दैवी दिव्य आहे, एकदम सुखद अनुभव आम्हाला देत आहे. तुम्ही आजूबाजूचे प्रेमायसेस बघू शकतात, आजूबाजूचं बांधकाम बघू शकतात, एकदम राजेशाही बांधकाम आहे या मंदिराचं. बघू शकतात तुम्ही, जबरदस्त आहे खूप. थोडा त्रास झालेला आम्हाला यायला, आमचा टायर पंक्चर झाला काही काळापुरता. आणि बघू शकतात किंग ऑफ सारंगपूर म्हणून खाली हनुमानाच्या खाली लिहिलेलं आहे. मी ॲक्च्युली हा पॅन्टवर आलेला आहे म्हणून मला दर्शन नाही भेटलेलं आहे. आणि असंही आत मोबाईल अलाउड नाही आहे, पण मी बाहेरून बघू शकतात तुम्ही केवढा जबरदस्त आहे मंदिर. बघा बघा आजूबाजूला एवढं सुंदर मंदिर. मी पूर्ण गुजरात आज 6 दिवस फिरलो आहे, एवढं सुंदर मंदिर मी नाही बघितलं. केवढी साफसफाई आहे, नीट नीटकं आहे, पण एवढं सुंदर मंदिर, अमेझिंग, म्हणजे जबरदस्त मंदिर मी बघितलं आज.
बघू शकता, थोडा सुंदर प्रेमायसेस आहेत. लोकांची झुडंब उडली आहे त्या मंदिराकडे यायला. बघा, मला सर्वात आवडलेला मंदिरापैकी एक मंदिर आहे कष्टभजन हनुमान मंदिर. बघा ते किती सुंदर हे मंदिर आहे, जबरदस्त आहे. बघू शकतात केवढं सुंदर मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. आणि या मंदिराची जी हे आहे,